कुठलाही बडा नेता हा तुमच्या रॅलीमध्ये दिसत नाही किंवा कुठे त्यांचा प्रचार सुरू होत नाही. अपक्ष म्हणून रिंगणात आले आहात, काय मतदारांपुढे विजन घेऊन चाललात?
बघा किती मोठ्या पद प- प्रमाणात जनसमुदाय या रॅलीत उ- उसळलेला आहे. उत्स्फूर्तपणे पब्लिक जनता या रॅलीत सहभागी होतीये.
सगळे मतदार जे आहेत ते I T मतदार आहेत. विजन काय आहे?
नाही, ह्या ह्या मतदारसंघात खूप मोठे मोठे प्रश्न आहेत. ट्रॅफिक आहे, अ, प्राधिकरणाच्या हद्दीत राहणारी लोक आहेत ज्यांची घरं स्वतःच्या नावावर करायची आहेत, पाण्याचा खूप मोठा प्रश्न या मतदारसंघात आहे. असे विविध प्रश्न या मतदारसंघात आहेत.
दोन हजार एकोणवीस साली तुम्ही शिवसेना असेल पाठिंबा म्हणून मैदानात होते, अपक्ष म्हणून काय यावं लागलं?
नाही, दोन हजार एकोणीस साली म- मला शिवसेना युती भा- भाजप युतीचा उमेदवार समोर निवडून आला होता. त्यावेळेस मला ह्या ज्या चिंचवड विधानसभेतल्या जनतेने खूप मोठ्या प्रमाणात पाठिंबा दिला होता आणि आता त्यांनी सर्वांनी मिळून म्हणजे क- का कुठे काय झालं माहीत नाही, पण त्यांनी मला नाकारले, पक्षांनी नाकारल्यामुळं मला महाविकास आघाडीत हा मतदारसंघ राष्ट्रवादीकडे गेला आणि त्यांनी नाकारल्यामुळं मला हा पक्ष लढावा लागला.
झोपडपट्ट्यांचा या ठिकाणचा प्रश्न जो झोपडपट्ट्यांचा प्रश्न जो आहे तो या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर आहे. थोडासा
हो, ते सर्वच प्रश्न म्हणजे मागच्या दहा पंधरा वर्षापासून या मतदारसंघात सर्वच प्रश्न पेंडिंग आहेत. तुम्हाला या मतदारसंघात फिरल्यानंतर ते जाणवेल.
दोन हजार एकोणवीस साली दोन हजार एकोणवीस साली लक्ष्मण जगतापांना फाईट दिली होती, त्या निवडणुकीत आणि ह्या निवडणुकीत काय फरक आहे?
ही निवडणूक जनतेने फार मोठ्या प्रमाणात हातात घेतलेली आहे, त्यामुळे जनता या निवडणुकीत खूप मोठ्या मताधिक्याने मला निवडून दिला, हा फरक या ठिकाणी जाणवतो.
शिट्टी वाजणार?
शंभर टक्के सिटी वाजणार.